पालघर जिल्ह्यातील विकासासाठी महाराष्ट्र शासन पूर्णपणे मदत करेल. तसेच नगरपालिका व नगरपंचायतीच्या प्रचारासाठी आलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पालघर येथील जाहीर सभेमध्ये पालघर जिल्ह्यासाठी मोठे गिफ्ट दिले आहे. येणाऱ्या काळात निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणीसारखं पालघर जिल्ह्यामधील नगरपालिका व नगरपंचायतीच्या भाजपाचे उमेदवारांसाठी दिनांक सव्वीस रोजी जाहीर सभेत ते बोलत होते. तसेच पालघर येथील प्रचारात मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन व जिल्ह्यातील निर्मितीनंतर आज सर्वाधिक निधी पालघर जिल्ह्यासाठी देण्याचं देखील आश्वासन दिलंय. तसेच भाजपाच्या हाती एक हाती सत्ता द्यावी व विकास पाहावे असं देखील त्यांनी पत्रकार परिषदेत बोलत होते. व्यासपीठावर आमदार, खासदार, माजी मंत्री, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांच्यासाठी आज त्यांनी मतदारांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत.
पालघर हा देशातला सर्वाधिक वेगाने विकसित होणारा जिल्हा आहे. आज आपण पालघरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारची कामं हातामध्ये घेतली आहेत. आपल्याला कल्पना आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण रस्त्यांची कामं हातामध्ये घेतलेली आहेत, मेडिकल कॉलेजचं काम हातामध्ये घेतलंय, सिव्हिल हॉस्पिटलचं, महिला हॉस्पिटलचं काम हे आपण त्या ठिकाणी पूर्ण करतो. वेगवेगळ्या प्रकारची कामं घेतली असताना या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं आपण वाढवणसारखं एक बंदर या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक लाख कोटी रुपये खर्च करून देशातलं सगळ्यात मोठं आणि जगातलं पहिल्या दहा मधलं बंदर याच पालघर जिल्ह्यामध्ये बनवण्याचा निर्णय घेतला. आणि हे बंदर तयार करत असताना काही अटी आपण टाकल्या. पहिली अट आपण ही टाकली की बंदर तयार करत असताना आमचे मासेमारी करणारे जे मच्छीमार बांधव आहेत यांच्या रोजगारावर कुठलीही गदा येता कामा नये, किंबहुना त्यांना चांगलं फिशिंग हार्बर मिळालं पाहिजे, त्यांना नवीन प्रकारच्या बोटी मिळाल्या पाहिजेत, त्यांना डीप सी फिशिंग करता आलं पाहिजे, त्यांना पारंपरिक पद्धतीचंही त्या ठिकाणी फिशिंग करता आलं पाहिजे. अशा प्रकारच्या अटी टाकून आपण एकीकडे मासेमारी करणाऱ्या आमच्या बांधवांना त्या ठिकाणी प्रोटेक्शन दिलं आणि दुसरीकडे आपण हे सांगितलं की पालघरमध्ये या जिल्ह्यामध्ये जर बंदर होत आहे आणि या वाढवण बंदरामुळे दहा लाख रोजगाराची निर्मिती एकट्या या पालघर जिल्ह्यामध्ये होणार आहे. मी त्यांना अट टाकली की पालघर जिल्ह्यामध्ये रोजगाराची निर्मिती आणि देशभरातले लोक तुम्ही जर त्यामध्ये रोजगाराकरता आणाल तर आम्हाला चालणार नाही. पहिला क्रमांक पहिला क्रमांक हा भूमिपुत्रांनाच मिळाला पाहिजे. या पालघर जिल्ह्यातल्या आमच्या तरुण तरुणींना तुम्ही पहिले रोजगार द्या, मग महाराष्ट्रातल्या इतरत्र लोकांना किंवा कुठनं आलेल्या लोकांना तुम्ही रोजगार द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.